नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काही दिवसापासून युनिक फार्मर I D म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक ओळखपत्र जे काही चालू आहे किंवा युनिक फार्मर I D ते तयार करणं जे चालू आहे, ते तुम्हाला मला अशी आशा आहे की तुमचा तो युनिक फार्मर I D विशेष ओळखपत्र शेतकऱ्यांसाठीचा त्या ओळखपत्र तुमचं बनलेलं असेल, त्या ठिकाणी तुम्ही ते तयारसुद्धा केलेलं असेल अशी मला आशा आहे. त्यासोबतच मित्रांनो, मला असं सांगावं वाटतं की बा त्या जो काही युनिक फार्मर I D तयार कर केला जात आहे ते युनिक फार्मर I D शेतकऱ्यांसाठी अत्यंत एक महत्त्वाची I D ठरणार आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्या काही योजनांचा लाभ घेत आहेत त्या फार्मर I डीच्या माध्यमातून त्यांची पर्सनल डिटेल किंवा पर्सनल माहिती इतरत्र ठिकाणी शेअर होणार नाही, इतरत्र ठिकाणी जाणार नाही, यापासून त्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, त्यासोबत सोबतच त्या पाठोपाठ शेतकऱ्यांना होणाऱ्या अडचणी, शेतकऱ्यांना होणाऱ्या ज्या काही अर्ज करतायत, कुठं नोंदणी करतायत, तर त्याचा एक ट्रॅक रेकॉर्ड किंवा ते पाहता यावं यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीच्या मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय घेण्यात आला होता. एक जी आर सुद्धा आलंय त्याचं. त्या निर्णयामध्ये असं ठरलंय की बा एक शेतकऱ्यांसाठी ॲप तयार केलं जाणार आहे, त्यावरती काम सुद्धा चालू आहे. तर ते ॲप शेतकऱ्यांना सगळी माहिती, इतंभूत सर्व माहिती सरकारच्या माध्यमातून त्या ॲप्लिकेशनवरती पुरवल्या जाणार आहे. त्यासाठी समिती सुद्धा तयार करण्यात आली, ती समिती काम करत आहे आणि या ॲपचं या ॲपचं पब्लिशिंग किंवा या ॲपचं इनॉग्रेशन किंवा हे ॲप एक एप्रिलपासून शेतकऱ्यांसाठी अवेलेबल होणार आहे आणि त्या ॲपमध्ये सर्व गोष्टी शेतकऱ्याला स्वतःच्या पाहता येतील. मग त्याचा सातबारा असेल, त्यानं केलेला अर्जाची छाननी असेल, त्यानं केलेला अर्ज असेल, त्या अर्जाचा इतिवृत्त असेल किंवा अर्ज केले किती त्याची हिस्ट्री असेल, शासनाच्या योजना म्हणजे त्या ठिकाणी राज्य शासनाच्या योजना, केंद्र शासनाच्या योजना, ह्या सगळ्या गोष्टीचा रेकॉर्ड त्या ठिकाणी त्याला मिळू शकणार आहे. तर त्याचा पहिला टप्पा हा एक एप्रिलपासून सुरू होत आहे. एक एप्रिलपासून त्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं कामकाज त्या ॲप्लिकेशनवरती चालू आहे आणि ते ॲप्लिकेशन काही ठिकाणी पायलटवरती चालू पण आहे असं कळत आहे. पण सोबतच एक एप्रिलला ते शेतकऱ्यांसाठी अवेलेबल होईल. त्यानंतर पुढचा टप्पा हा जवळपास मे जूनपर्यंत कदाचित जाऊ शकतो दुसरा टप्पा, पण पहिला टप्पा हा एप्रिल मे सॉरी एक एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना भेटेल. ही जी अपडेट आहे, ही जी काही माहिती आहे अत्यंत महत्त्वाची आहे शेतकऱ्यांसाठी. निश्चितच अशीच व्हिडिओ आमची जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.